नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बोईसरवासियांना एसआरएच्या योजनेअंतर्गत घरे द्या अशी विधानसभेत विलास तरे यांची मागणी. महाराष्ट्र विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सन 2025-26च्या गृहनिर्माण विभागाच्या मागण्यांवर अनुदानावर चर्चेत भाग घेत म्हणाले की, माझ्या बोईसर मतदारसंघातील बोईसर ग्रामपंचायत ही राज्यातील सर्वात मोठ्या ग्रामपंचायतींपैकी एक असून जवळपास 1.30 लाख लोकसंख्या असलेली ही ग्रामपंचायत मोठ्या शहरांप्रमाणे विकसित होत आहे. सन 2010 पासून येथे एसआरएच्या योजनेअंतर्गत पुनर्विकास करण्याची मागणी मी सातत्याने करत आहे. याबाबत शासनाने अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला असून बोईसर ग्रामपंचायतीचा समावेश एसआरए योजनेत करण्यात आला असून बोईसर ग्रामपंचायत हद्दीतील भीमनगर, दिवाकर चाळ, भैयापाडा, दत्तवाडी, रफाई मोहल्ला, दांडीपाडा, लोखंडीपाडा, यादवनगर, धनानी नगर, गणेशनगर, सुतारपाडा, होळीपाडा, वंजारीपाडा, काटकरपाडा, काठेपाडा, बोईसर मार्केट, श्रीरामनगर या एकूण 11 झोपडपट्टीत साधारण 11,975 झोपडपट्टी असून यामध्ये साधारण 60,000 लोकसंख्या आहे. तरी हा प्रकल्प शासनाकडे प्रस्तावित केला असून तात्काळ मंजुरी करून येथील लोकांना स्वतःचे हक्काचे घरे देण्याकरिता शासनाने या भागासाठी 1.4 दशांश भूनिर्देशांक FSI मंजूर केला असला तरी वाढीव 4 भूनिर्देशांक FSI मिळाल्यास अधिक प्रभावी आणि चांगला पुनर्विकास साधता येईल. त्यामुळे या भागाचा दर्जा सुधारेल, सार्वजनिक सुविधा उत्तम मिळतील आणि रहिवाशांचे जीवनमान उंचावेल. या प्रकल्पासाठी तातडीने वाढीव भूनिर्देशांक FSI मंजूर करून येथील ग्रामस्थांना स्वतःचे हक्काचे घर द्यावे अशी मागणी सभागृहात करत त्यांनी छत अपनी हो तो सपनों में रंग भरते है, हर दीवार पर उम्मीद के चिराग जलते है असे पत्रकारांशी बोलताना सांगत बोईसरच्या विकासाला नवी दिशा मुंबई महानगर प्रदेश झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या योजनेद्वारे पुनर्विकासाचा महत्त्वपूर्ण टप्पा राहणार असे आमदार विलास तरे यांनी सांगितले. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
अध्यक्ष महोदय.
विलासजी, विलास तरे.
अध्यक्ष महोदय, सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय मागण्यांवर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, गृहनिर्माण विभागाच्या संदर्भातला विषय वर मी बोलत आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील बोईसर ग्रामपंचायतीत मोठी म्हणजे राज्यामध्ये जवळजवळ 1,30,000 लोकसंख्येची ही ग्रामपंचायत मोठी ग्रामपंचायत आहे. आणि ह्या संदर्भात 2010 पासून मी एक मागणी केलेली होती. SRAच्या माध्यमातून इथे पुनर्विकास व्हावा या संदर्भात ती मागणी होती. मी शासनाला धन्यवाद देईन की शासनाने एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतला की माझ्या बोईसर ग्रामपंचायतीचा समाविष्ट SRAच्या योजनेच्या अंतर्गत घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, बोईसर ग्रामपंचायतीमध्ये भीमनगर, दिवाकर चाल, भैयापाडा, दत्तवाडी, सफाई मोहल्ला, दांडीपाडा, लोखंडीपाडा, यादवनगर, धनानीनगर, गणेशनगर, सुतारपाडा, होलीपाडा, वंजारपाडा, काटकरपाडा, काठेपाडा, बोईसर मार्केट, श्रीरामनगर यासारख्या 11 झोपडपट्ट्या येतात आणि याच्यामध्ये असलेली संख्या साधारण 12,000 झोपडपट्ट्या या बोईसर ग्रामपंचायती अंतर्गत येतात आणि इथेच 60,000 पेक्षा लोकसंख्येच्या ह्या झोपडपट्ट्या आहेत. अध्यक्ष महोदय, ही योजना SRAची योजना महत्त्वपूर्ण योजना शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे, परंतु इथे FSI जो दिलेला आहे तो 1.4चा FSI दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, हा इथला 4चा FSI दिल्यानंतर जर वाढीव 4चा FSI दिला तर नक्कीच या भागामध्ये चांगला सुधारित विकास होईल आणि शासनाच्या माध्यमातून हा प्रकल्प प्रस्तावित झालेला आहे, तरी मी तात्काळ मंजूर करण्याच्या संदर्भात शासनाला निवेदन करत आहे आणि सर्व प्रकल्प मंजूर केल्याबद्दल शासनाचं अभिनंदन सुद्धा करतो आणि माझं मनोगत इथेच थांबवतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
राजू तोडसाम.